नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महायुतीच्या शपथविधी सोहळ्याला बॉलिवूड स्टारसह या नेत्यांची हजेरी. महाराष्ट्राच्या नव्या सरकारचा शपथविधी सोहळा सुरुवात झाली आहे. मुंबईतील आझाद मैदानात हा भव्य शपथविधी सोहळा पार पडतोय. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीसाठी अवघे काही मिनिटं शिल्लक आहेत. या शपथविधी सोहळ्याला अनेक मंत्री, दिग्गज नेते, बॉलिवूडचे स्टार देखील आझाद मैदानात दाखल झाले असल्याचं पाहायला मिळतंय. महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यासाठी अमित शाह, JP Nadda, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार शपथविधीच्या ठिकाणी उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी नरेंद्र मोदी आझाद मैदानावर दाखल झाले. यासोबतच अनेक बॉलिवूड कलाकार शपथविधी सोहळ्यासाठी हजर झाले. या कलाकारांमध्ये अभिनेता सलमान खान, शाहरुख खान, संजय दत्त, रणवीर सिंग हे कलाकार देखील देवेंद्र फडणवीसांच्या शपथविधीसाठी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय.